वारीमध्ये ला, अर्बन नक्षलवाद घुसलाय संविधान दिंडी पर्यावरण दिंडी लोक येता लोका येत अशा लोकांनी अर्बन नक्षलवाद घुसवलाय असा आरोप केलेला आहे बिनबुळाचे आरोप आहेत गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील जाणीवपूर्वक हे कोणी गुलामी विषयी गुलामीच्या बेड्या तोडायला बोलायला लागले नाही सगळ्यांना अर्बन नक्षलवादी ठरवतील त्यांचा तो मूळ स्वभाव आहे ब्राह्मणवादी म्हणूनच दहा अठराला वारकऱ्यांच्या बाजूने पंढरी पंढरपूरच्या मंदिराची निकाल लागलाय आता डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी मी मुंबई हायकोर्टामध्ये हे मंदिर बडव्यांच्या हातात द्यावं असं रिट पिटिशन टाकली आम्ही मागण्यासाठी नाही आलो आम्ही सांप्रदायिक तणाव वाढवण्यासाठी नाही आलो तुटलेली मन जोडण्यासाठी आलो सगळ्यात मोठं कठीण काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या जीवा आमच्या जबाबदारी सगळ्यात मोठी कठीण जबाबदारी दिली तुटलेली माणसं जोडण्यासाठी आम्ही आलो माणसं तोडण्यासाठी नाही ते उलट हिंदू मुस्लिम म्हणून स्वतः महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी नाशिकची नाशिकची मशीद तोडली स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री जैन मंदिर मुंबईचं तोडलं एवढंच नव्हे तर खन्ना ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाचे अधी सुप्रीम सरन्यायाधीश होते आता तुम्ही मशिदीत मंदिर पाहू नका एवढा ऑर्डर दिल्यानंतरही देखील उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांना त्या मुख्यमंत्र्यांनी बुलडोजर चालवलंय माणसांना माणसं हिंदू मुस्लिम म्हणून तुम्ही काय करणार आहात माणसा माणसांमध्ये सांप्रदायिक तणाव वाढून तुम्ही काय बक्षीस मिळवणार आहात का तुम्हाला काय स्वर्ग मिळणार आहे का अरे माणसं तोडणं खूप सोपं आहे पण तुटलेली माणसं जोडणं खूप कठीण आहे म्हणून गाडगे बाबा आयुष्यभर राहिले पण मंदिरात गेले नाही त्यांना काय पंडल पांडुरंग पावला नसेल हे देवळात देव नाही राहत रे देवळात राहत पुजाऱ्यांचं सा पोट साने गुरुजी ब्राह्मण होते तरी वारकऱ्यांच्या सुटकेसाठी आमरण उपोषण करावं लागलं ही आदेशातली खंत आहे काय चोक्यांची भक्ती कमी होती पण त्यांना भिंत मारून टाकलं ज्यावेळेला रमाई विनंती करत बाबा बाबा होती बाबासाहेबांना मी पंढरपूरला जाते बाबासाहेब खबरदार दर्शन देत नाही मी अशी अनेक पंढरपूर निर्माण करेन की जी तुटलेली मन जोडणारी पंढरपूर निर्माण होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला नाशिक जिल्ह्यात येवल्याला प्रतिज्ञा केली के एकवीस वर्षानंतर नागपूरच्या दीक्षा मैदानावरती प्राप्त केली परिपूर्ण केली पाच लाख लोकांच्या समुदायापुढे बोलताना त्यांना त्यांच्या रमाईची आठवण झाली त्यांच्या डोळ्यातना आसू आली ते बोलू लागले हे नवीन जे तुटलेले माणसं जोडण्याचं पंढरभूमी दीक्षाभूमीवर मात्र माझी रमाई माझी रामू मात्र जिवंत नाही आहात या, या पंढरपूरच्या सोहळ्यात हे पंढरपूर माणसांना जोडणारं पंढरपूर निर्माण करण्यासाठीच सामाजिक क्रांतीचं अभियान आहे मंगल भवतु भगत